नमस्कार शेतकरी बांधवांनो, रेशीम उद्गे उद्योग संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि त्यांचा हा उद्योग आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आणि त्या आळी संदर्भात, जे उत्पादन संदर्भात असेल, खर्च संदर्भात आणि बेसिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी नितीन केंद्रे नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. नाव सांगा प्रथम.
नमस्कार, माझं नाव उल्हास अच्युत केंद्रे.
ओके सर, ही जी तुम्ही उद्योग स्टार्ट केला, तुम्हाला याची जी कल्पना आहे ती कशी सुचली आणि का करावं वाटला?
आपल्या गावामध्ये जवळजवळ बरेच शेतकरी ह्या उद्योगाकडे वळलेले आहेत.
ओके
त्यांच्याकडून थोडीशी माहिती मिळाली आणि यूट्यूबवर सगळ्यात जास्त माहिती चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या व्यक्तीने त्यामध्ये चांगली माहिती आपल्याला पुरवली आणि त्यातून एक व्यवसाय वाटला की आपल्याला हा एक परवडेल व्यवसाय म्हणून आपण या व्यवसायात उतरलो.
ओके. आणि जर ही व्यवसाय जर समजा नवीन शेतकऱ्याला जर चालू करायचा असेल तर त्यासाठी प्रोसेस काय आहे, काय काय कागदपत्र लागते, ते तुम्हाला अर्ज कुठं करावं लागतं, काही शेतकऱ्याला सांगा आपल्यासोबत.
सगळ्यात सोपं आहे, आपल्या गावातील ग्रामश ग्राम जे रोजगार सेवक असतो त्याला भेटायचं, आपला सात बारा आठ आणि राशन कार्डची कॉपी घेऊन ते अधिकाऱ्याला त्यांच्यासोबत भेटल्यानंतर आपलं क्षेत्र किती आहे त्यानुसार आपल्याला ते माहिती सांगतात.
ओके ओके.
मग आधी लागवड कधी करायची, काय करायची, सर्व माहिती तुम्हाला एक पंचायत समिती असेल किंवा तहसील ऑफिस असेल त्या ऑफिसमधून आपल्याला मिळू शकते आणि ते सर्व माहिती अगदी योग्य प्रकारे आपल्याला सांगतात.
आणि यासाठी शेती किती असावी याच्यासाठी काही अट आहे का?
एक एकर कमीत कमी असावी असे म्हणणं आहे. एक एकरच्या पुढे तुम्ही जेवढं करायला करू शकता, पण कमीत कमी एक एकर शेती तुमच्या वापरात यावी.
आणि समजा जेव्हा तुम्ही हे अर्ज केला, समजा तुम्ही ते कागदपत्र ग्रामपंचायतकडे दाखल केले, त्या दिवसापासून तुम्हाला किती दिवसात हा योजनेचा तुम्हाला लाभ भेटला? म्हणजेच अनुदान डायरेक्टली भेटलं का तुम्हाला हे स्वतः घ्यावं लागलं आधी, या संदर्भात काही माहिती?
अनुदान डायरेक्टली भेटत नाही.
ओके
आता आपण ज्यावेळेस अर्ज केलेला असतो, अर्ज लवकर मंजूर, जसं आपल्या पुढे काही शेतकरी असतात, जसे त्यांचे अर्ज मंजूर होतील तसं आपला अर्ज अर्ज लवकरात लवकर मंजूर होतो. ते अधिकारी तुमच्या शेतावर बघतात की लावलं आहे का नाही तुम्ही, म्हणजे लावलेलं असेल तर ते त्याचे जिओ टॅगिंग करतात, नंतर तुम्ही कुठं करणार आहे त्याचे पण ते फोटो काढून नेतात. मग तुम्हाला ते पुढची प्रोसेस अशी असते की अनुदान तुम्हाला हे रोजगार हमी योजनेचं काम आहे, त्यामुळं तू आणि ती म्हणजे दोघं जर नवरा बायको जर काम करत असतील तर हे रोजगार योजनेमधून तुम्हाला पैसे हळूहळू मंजूर होतात.
okay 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 okay
ज्यावेळेस तुमची पूर्ण फाईल मंजूर होईल त्यावेळेस तुम्हाला पैसे मंजूर होतात आणि ते मंजूर झालेले पैसे टप्प्याटप्प्याने एक मस्टरमध्ये तुम्हाला मिळतात.
ओके. आणि समजा तुम्हाला तुमच्याकडे जेव्हा जे पहिलं मस्टर भरायच्या ज्यावेळेस तुम्ही समजा जे रोजगारी त्यांचा लावायच्या अगोदर समजा तुम्ही स्वतःचे पैसे याच्यामध्ये काही इन्व्हेस्ट केले?
ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सुरुवातीला स्वतःचेच पैसे टाकावे लागतात.
ओके. आणि हे तुमचं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पैसे भेटले की अर्धे पैसे झाल्यानंतर तुम्हाला अनुदान भेटलं, समजा काय जे असेल ते?
नाही नाही, हे पूर्ण झाल्यानंतर माझं अनुदान आता सुरू झालेलं आहे.
ओके
जवळजवळ तीस चौतीस हजार रुपयेचं अनुदान आतापर्यंत मिळालेलं आहे.
ओके
पुढचं प्रोसिजर चालूच आहे. आता एक नवीन मस्टर पडणारच आहे आणि मधल्या काही इलेक्शनच्या काळामध्ये बंद असल्यामुळं काही आज करता आलं नाही, अधिकाऱ्यांनाही करता आलं नाही, काहीच प्रोसेस चालू नव्हती.
ओके
पण आता प्रोसेस चालू झालेली आहे आणि ते जवळजवळ एक महिन्याला मस्टर तुमचं पडतं.
ओके.
आणि समजा आता तुमचे जे समजा आपण हे तर अटी वगैरे शर्ती आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्या संदर्भात माहिती घेतली, पण आता हे जे तुम्हाला स्टार्ट करायचे, समजा आता तुम्ही जे तुती तुती प्रकार आहे, जे शेती आहे, जे पीक आहे ते ते लावायचं आणि हे जे आळ्यांना खाऊ घालायचं, त्या संदर्भात तुतीचं तुम्हाला स्टॉक कुठून उपलब्ध झाला, म्हणजे ते काडी असेल, बी असेल, ते कुठून तुम्ही आणलं?
त्याचं आपल्याला माहिती आधी कशी लावायची याची माहिती आपण एका शेतकऱ्याकडून घेतली. चनईतील चौधरी सर म्हणून आहेत, त्यांच्याकडून ही मी काडी वगैरे लावायला आणली होती.
ओके ओके
त्यांनी मला किती अंतरावर लावावी, त्यांचं एक दहा वर्षापासून शेड असल्यामुळे त्यांनी माहिती दिली, त्यानुसार मी लावली.
ओके ओके
आणि लावल्यानंतर चार ते पाच महिन्यामध्ये तुमचा जवळजवळ पाला चांगल्या प्रकारे येतो.
ओके ओके.
पण त्यासाठी तुमच्या जमिनीमध्ये लागवड चांगल्या प्रकारे होणं महत्त्वाचं आहे. जर लागवड चांगली नाही झाली तर पाला लवकर ही होत नाही, उपलब्ध होत नाही, त्यामुळे उशीर होतो.
आणि समजा आता हे लागवड तुम्ही जेव्हा तुतीचा पहिला जे तुम्ही बी लावलं, समजा काही लाकूड लावलं, तर त्यापासून तुम्हाला जे जे कालावधी जे अन्न घटक त्यांना खाण्यासाठी तयार होईल तोपर्यंत तुम्हाला खत बी वगैरे या संदर्भात फवारणी वगैरे काही असतात का त्यासाठी?
तुतीला जास्त फवारणी असं काही नाही, त्याला एक पोषण नावाचं एक औषध येतं, ते तुम्ही एक कटिंग केलं तर वीस पंचवीस दिवसाच्या आसपास त्याला देऊ शकतात. आणि खतं म्हणजे आपण एक रासायनिक खतं आपण थोडेफार त्यामध्ये टाकू शकतो, कारण पीक आहे म्हणल्यावर त्याला खायला लागणार आहे. शेणखत आता उपलब्ध नाही आहे, मग त्यांना काहीतरी आपण रासायनिक खतं वगैरे थोडे आधी देऊन त्याचे उगवून चांगले क आज सर्वात महत्त्वाचं आहे की आपण पाला चांगल्या प्रकारे तयार करणं, कारण तुमचं पोर पुढची पूर्ण प्रोसेस पाल्यावर आहे,
बरोबर. आणि समजा हे जे खत खत आहे तर तो आपल्याला जे शेणखत आहे, शेणखत खतावरती पूर्ण चालेल का? जे आपण रासायनिक खत वापरतो ते सोडून आपण पूर्णपणे जे खत आहे, शेणखत असेल, लेंडी खत असेल किंवा जे कुक्कुटपालनाचं खत असेल ते वापरून आपण हे उत्पादन घेऊ शकतो का?
पूर्णपणे त्याच्यावर आपण अवलंबून राहू शकत नाही.
ओके
तुम्ही शेणखत तो जरूर वापरा.
ओके
हे शेणखत तुम्ही वापरल्यानंतर हे जे आपण रासायनिक खत वापरणार आहे ते थोडं कमी प्रमाणात आपल्याला वापरावं लागेल, पण तुम्हाला निव्वळ शेणखतावरती शेती करता येत नाही आजच्या काळामध्ये.
ओके ओके
म्हणजे माझा हा अनुभव आहे, बाकीच्यांचा वेगळा अनुभव असू शकतो.
ओके. तर आणि आता आपण समजा हे खत वगैरे टाकलं तर ह्याचा पाला जे तोडायचा आहे तो किती दिवसात आपण लावल्यापासून किती दिवसात तोडू शकतो? वर्षामध्ये याचे किती टप्पे होतात?
तसं आपले पाला जर आला का एक पंचेचाळीस दिवसामध्ये चांगल्या प्रकारे पाला तयार होतो. आपण उगवल्यापासून जसं आपण लाव काडी लावतो त्याला एक दोन तीन महिने ते उगवायलाच लागतात, मग त्याच्या उगवल्यापासून एक पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचा चांगल्या प्रकारे पाला तयार होतो टाकण्यासाठी.
ओके.
एक पाच दिवस मागं पुढे, म्हणजे मागं पकडू नका, पुढेच पकडा, त्या पन्नास दिवसाच्या आसपास तुम्ही पाला तुमची बॅच घेऊ शकता.
आणि हे जे कट करावं लागतं का एक एक सिंगल पान तोडावं लागतं?
नाही, ह्याला कसं असतं आता हे एक एक पान तोडणं ही आपल्याकडे प्रोसेस नाही.
ओके
ही बाहेर देशामध्ये काही चायना असेल, काही शेतकरी करतात, ते फक्त पानं तोडून आणतात, पण शेवटी पुन्हा त्यांना ते मॅच करायसाठी कटिंगच करावं लागतं, पाला तोडं हां करावं लागतं.
ओके ओके ओके. म्हणजे पूर्ण समान जे झाड आहे ते तुम्हाला एक लेवलमध्ये आणण्यासाठी.
मग आपण काय करतो, आता वरची जी कांडी आहे, आता सुरुवातीला तर दोन फुटापर्यंत आपण कवळे पाला देतो, नंतर पूर्ण जेवढं पाला देता येईल तेवढं पाला देऊन सगळं कटिंग नंतर करून टाकतो.
ओके, बरोबर.
म्हणजे कटिंग करतो आपण, एक फांदी दोन फुटाची असेल, चार फुटाची असेल, हे काढल्यानंतर कटिंग करतो.
आणि आता हे जे तुम्ही कटिंग केली वगैरे, आता हे जे रॅक दिसत आहेत ते या रॅकवरती जो पाला आहे जो आपण बाहेरून आणला तो टाकू शकतो ह्याच्यामध्ये, जे आपल्या शेतीमधला आहे तो. तर ते आळ्या आहेत समजा, काही ते कीड आहे, कीटक आहे, ते कीटक तुम्हाला जे खाल्ल्यानंतर ते किती दिवसामध्ये तो रेशीम तयार करतो जे हे असेल ते?
कीटकाला कसं आहे तर पालाच्या जवळजवळ वीस ते चोवीस दिवस एक बॅचला लागतात.
ओके
आणल्यापासून आपल्याला सुरुवातीला दहा दिवस तर कोवळा पाला आपल्याला द्यावा लागतो आणि नंतर जे दहा दिवस बारा दिवस येतील वातावरणाचं सगळं वातावरणावर अवलंबून आहे.
ओके
जे बारा दहा दिवस येतील त्यामध्ये तुम्ही राहिलेला पाला कट करून त्याच्यावरती टाकू शकता.
ओके
असे एक चोवीस दिवसाच्या वीस चोवीस दिवसाच्या आसपास उन्हाळ्यामध्ये लवकर बॅच येते, हिवाळ्यामध्ये थोडंसं बॅच यायला उशीर होतो.
ओके. आणि आता समजा एक असा प्रश्न आहे की तुम्ही हे जे पाला आहे, जर तुम्हाला जर पाला हा कमी पडला तुमच्या जे ह्याच्यामध्ये, तर तुम्ही बाहेरून आणून ह्याच्यामध्ये तुम्ही स्टॉक करू शकतो का, टाकू शकतो का?
करू शकतो, पण हा सगळ्यात घातक आहे.
Okay
ह्याच्या आधी प माझी मागची बॅच आहे, मी पाला जास्त असल्यामुळं मला वाटलं मी जा जास्त आळ्याची आपण बॅच घेऊ, जास्त आळ्या आणल्या, पाला माझा कमी पडला.
okay okay
चार दिवस मला पालाच नव्हता, मी बाहेरून पाला आणला.
okay
बरं, पाला आणण्यामध्ये त्यांच्याकडे पाला चांगला असेल, आणण्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण कुठेही गाडीमध्ये इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळं माझी बॅच पूर्णच्या पूर्ण जवळजवळ एक पंच्याहत्तर टक्के फेल गेली बॅच त्या पाल्यामुळं.
okay okay
त्यापेक्षा आपण स्वतःचा पाला असेल कमी आळ्या घ्या, जेवढा पाला आपण आपण काळजी करून करू शकतो तयार तेवढंच घ्या, जास्त अवलंबून राहू नका, कारण बाहेरच्या पाल्याची भरोसा नाही.
okay
मी आताही माझा हा अनुभव आहे.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही जे तुमच्याकडे जेवढा स्टॉक आहे, जेवढा पाला आहे तेवढंच तुम्ही उत्पादन घ्या, बाहेरून आणण्याचा प्रयत्न करू नका. आपण पाहिलं की बाहेरून जर एखादं तुम्ही पाला आणला आणि त्याच्या आळ्याला टाकला तर इथला पाला आणि तिथल्या पाल्यामध्ये समजा थोडंफार वेगळं असू शकतं आणि त्यामुळे इन्फेक्शन होऊन त्या आळ्या ते बॅच तुमची जाऊ शकते. तर ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो हे जी माहिती आहे आपण त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला. तर सर, ही जे तुम्ही जे रॅक बनवलेत तर हे जे घोसला आहे, जे आळीचा घोसला आहे तो तयार झाला तर विकण्याची प्रोसेस काय आहे का ते शेतकरी बांधवांना सांगा.
नाही, आत पूर्वी खूप त्रास व्हायचा शेतकऱ्यांना, माल तयार झाला तर बेंगलोर तिकडे न्यावं लाग, कर्नाटककडे घेऊन जावं लागायचं. पण आता असं नाही, इथं बीड जिल्हा मार्केट कमिटी आहे, पुन्हा जालना आहे, असे काय म्हणजे थोडे छोटे मोठे व्यापारी परळीला पण आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी व्यापारी उपलब्ध आहेत. पण मेन मार्केट चांगल्या प्रकारे तुम्हाला भाव देऊन तुमचे पैसे तुमच्या खात्यात येतील असे मार्केट बीडला आहे, जालन्याला आहे. आणि ह्या मार्केटचा आता वाढतच चाललेलं आहे, हळूहळू पूर्ण प्रसार होतोय मार्केटमध्ये.
तर हे जे उत्पादन आहे रेशीम उद्योग, तर याच्यामध्ये एका एकरमध्ये शेतकरी किती म्हणजे त्याला उत्पन्न होऊ शकतो, वार्षिक उत्पन्न एका एकरमध्ये?
सहसा जरी तरी आता बॅचच्या मागं पुढे आपण एक धरू शकतो, एका एकरमध्ये तीन चार लाख रुपये तो सहज त्याच्यावरती करू शकतो.
ओके, तर समजा आपण चार लाखमध्ये तीन लाख आपण पकडू शकतो एका वर्षामध्ये.
हो,
तर एका महिन्यासाठी म्हणलं तरी म्हणजे एका वर्षामध्ये तुम्हाला बॅच किती होतात?
बॅच आपला पाला आणि आपल्या जमिनीची क्वालिटी कशी असेल त्याच्यावरती पाला जेवढा उपलब्ध होईल तेवढे बॅच घेऊ शकतात.
ओके.
आठ आठ बॅच घेणारे सुद्धा काही शेतकरी आहेत.
ओके.
त्यामध्ये नियोजन, पाल्याचं नियोजन जसं वाढेल, हां सुरुवातीला तुम्हाला कमी बॅच होईल, दोन घेता घेता येतील, तीन घेता येतील, पण ज्यावेळेस तुमचा एक वर्ष दीड वर्ष होईल त्यावेळेस तुम्ही आठ बॅच दहा बॅच जसं तुम्हाला पाला उपलब्ध असेल तसं तुम्ही बॅच जास्त घेऊ शकता आणि तेवढं जास्त तुम्हाला इन्कम होऊ शकतो.
ओके. ओके.
आजचा सध्याचा भाव हा हायेस्ट भाव आहे, म्हणजे मागच्या जवळजवळ सहा महिन्यापासून हा भाव जवळजवळ सहाशे पाचशे ते आठशेच्या दरम्यान आहे.
म्हणजे हे म्हणजे हे जे विकायचं आहे किलोवर असतं काय, म्हणजे विकण्याची प्रोसेस काय?
ह्याला विकण्याची प्रोसेस म्हणजे आपण चांगले कोष, एक तीन प्रकारचे ग्रेड असतात, त्याला एक पोचट कोष असतात, चांगले कोष असतात आणि थोडंसं हे झालेले डागाळलेले कोष असतात.
ओके. ओके. ओके.
हे तीन वेगळे करायचे.
ओके.
चांगल्या को एक ग्रेडला माल हा सध्या चांगला भाव आहे, बाकीच्यालाही चांगला मिळतो, पण त्याला किलोवरतीच जातं ते सगळं.
किलोवर.
हां,
ओके. आणि हे जे तुम्ही सेड बनवलंय तुतीचं वगैरे, तर ह्याला बाहेरच्या वातावरणाचा काही फरक पडतो का? जे आळे आहेत, जे पाला आहे, त्याला जर समजा तुम्ही स्टॉक केला मध्ये, तर आता समजा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीन ऋतू आहेत, तर कधी उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असतं आणि एखादा उन्हाळ्यामध्ये पाऊस पडत त्याचं हीट निर्माण होतं, त्या हीटमुळे किंवा जास्त थंडीमुळे किंवा जास्त पावसामुळे ह्या घोसल्याला काही फरक पडतो का?
बिलकुल फरक पडतो. त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढलं की आळे म्हणजे काय, आपण स्वतः एक व्यक्ती तसं ते आळे पण एक आपण व्यक्तीच पकडूया.
हो. ओके. किट, हां, किट.
जसं आपल्याला शेडमध्ये आल्यानंतर गरम होतं मग त्यांनाही गरमच होतं.
हो, बरोबर बरोबर.
मग त्यासाठी थोड्याशा उपाययोजना करण्याचं आहे, हवा येण्यासाठी मोकळं काहीतरी व्यवस्था करायची आहे, आर्द्रता मेंटेन करण्यासाठी काहीतरी हळूहळू प्रयत्न चालू आहेत, तसं काहीतरी येणार आहेत, हळूहळू येत आहे. तर त्यामुळं काय होतं, वातावरणाचा आणि ह्याचा परिणाम मेंटेन राहिलं तर काही होत नाही, पण जर मेंटेन नाही राहिलं तर त्यामध्ये एक रोगाचं प्रमाण वाढू शकतं. त्यासाठी ही काळजी घेणे, खेळती हवा राहणे.
ओके.
तुमच्या मग उन्हाळा असो हे असो, तुम्ही खेळती हवा ठेवून हे करा. जसा प्राणी आहे त्याला आपल्याला जर शेडमध्ये गरम वाटत असेल तर त्यालाही गरमच वाटणार.
बरोबर.
त्या
आणि आता समजा हे आळ्या आहेत वगैरे जे आपलं घोसला आहे, तर ती जी आळ्याची जी खाली स्वच्छतेच्या बाबतीत काय सांगाल का? स्वच्छता समजा जर नाही झाली तर त्या संदर्भात काही त्याचे दुष्परिणाम दुष्परिणाम होतात का? आणि जर साफ केलं तर त्या ते काय होऊ शकतं असं?
खरं सांगायचं तर स्वच्छता ही असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही आता मी सुरुवातीला असल्यामुळं ह्याच्या खाली अजून कोबा वगैरे केलेला नाही, मग मी थोडेसे मॅट माझ्याकडे शिल्लक होते त्याच्यावरती मी काम चालवतोय.
ओके.
पण तुम्ही बॅचमध्ये स्वच्छता ठेवली का तुम्हाला दिसायलाही चांगलं होतं, तिथं घाण म्हणजे काय कीड वगैरे म्हणजे येत नाही. ते स्वच्छताच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची स्वच्छता आहे. स्वच्छता असेल तर बॅचलाही आपल्याला उत्साह येतो आणि चांगल्या प्रकारे आपण काम करू शकतो.
ओके. आणि हे जे तुम्ही स्ट्रक्चर उभा केलंय तर ह्याला खर्च किती लागला? म्हणजे जेणेकरून आपले शेतकरी बांधव आहेत, जे तुमचा जे स्व खर्च लागला, समजा अनुदान सोडता तुम्हाला सो सो खर्च किती लागला?
सो खर्च आज आतापर्यंत जवळजवळ पाच लाख रुपयाच्या पुढे खर्च झालेला आहे.
आणि तुम्हाला स्वतःचे पाच लाख रुपये खर्च केले तर तुम्हाला शासनातर्फे अनुदान असेल, सबसिडी असेल, त्या तर तुम्हाला ते किती आली?
आता सबसिडी आहे शासनातर्फे, चांगली सबसिडी शासनाचा हा चांगली योजना आहेत आणि त्याचा लाभ मिळतोय.
ओके.
पण परिणाम असा आहे, रोजगार हमी योजनेमध्ये ही असल्यामुळं तुम्हाला लवकर पैसे मिळत नाहीत. मग त्या कामासाठी शेतकऱ्याकडे एवढे पैसे नसतात, पण मग आता जसं काही इकडून तिकडून पाहुणे रावळे असतील कुणाकडून येऊन आपण हे उभं करू शकतो आणि नंतर शे शेतीचं अनुदान आपण जसं येईल तसं आपण जमा करत असतो. त्या आतापर्यंत मला चौतीस हजार रुपयाच्या आसपास पैसे आलेले आहेत आणि अजून बाकीचे पैसे प्रोसेसमध्ये आहेतच.
ओके. जी आरमध्ये तर असं दिलेलं आहे की हे जे सेड आहे या सेडसाठी तुम्हाला जे तीन वर्षाचा कालावधी आहे त्यामध्ये तुम्हाला सेडसाठी एक लाख रुपये आणि जे उर्वरित रक्कम जे दोन लाख तेवीस हजार रुपये तुम्हाला जे सबसिडी अनुदानातर्फे भेटते, हे जे जी आरवरती आहे त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती?
हो हो आहे ना जी आरवरती. आता त्यासाठी मागच्या काही एक आता ही इलेक्शनचा काळ एक वर्ष जवळजवळ गेला आहे, त्यामध्ये बरेच कामं हे राहिले. आता मी एक आठ दिवसापूर्वीच अधिकाऱ्यांना भेटून आलो, तर ते त्यांनी सांगितलं एक आठ दिवसात जसं ही त्यांच्या कामाची वेळ मिळेल येऊन जिओ टॅगिंग फोटो वगैरे त्याचे झाल्यानंतर आपण जो त्या शेडचा जो असतो खर्च एक लाख रुपये तुम्ही म्हणलात, एक लाख रुपये ते त्या ह्याच्यानुसार बिलिंग करून टाकतील.
Okay okay ओके
तर ते एक आठ दिवस प्रोसिजर चालू आहे, त्याला वेळ थोडंसं काही शासनाचे आता समजा इलेक्शन झाले, एक एक काम होतं, त्यामध्ये थोडंसं त्यांना वेळ मिळाला नाही,
म्हणजे तुम्हाला अजून जे सेडचं जे एक लाख रुपये ते अजून तुम्हाला भेटलेले नाहीत.
नाही भेटलेलं अजून, पण भेटणार आहेत.
ओके. आणि जे उर्वरित जी रक्कम आहे त्याच्यामधले तुम्हाला दोन लाख तेवीस हजार मधले किती भेटले आता तुम्हाला?
चौतीस हजार रुपये आले जातात.
ओके. तर किती वर्ष झालं तुम्हाला हे सेड बनवून?
एक आता वर्ष पण झालं नाही, जवळ आता वर्ष होईल माझं.
ओके ओके म्हणजे सध्या ते प्रोसेस चालू आहे पेमेंटची वगैरे महिन्यात.
हो हो हो.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण रेशीम उद्योग संदर्भात शेतकऱ्याशी चर्चा केली आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे घोसला टाकल्यानंतर, पाला टाकल्यानंतर ते प्रोसेस काय असते, त्याचं उत्पन्न कसं निघतं, त्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.